पैठण येथील ऐतिहासिक आणि महानुभाव पंथाचे महत्त्वाचे तीर्थस्थळ असलेल्या श्री महानुभाव दत्त मंदिराच्या विकास आराखड्याचे मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली उच्चाधिकारी समितीसमोर सादरीकरण करण्यात आले. या तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी तयार करण्यात आलेल्या पंचवीस कोटी रुपयांच्या आराखड्यात काही बदल सुचवत आराखड्यास मान्यता देण्यात आली आहे आणि सुधारित आराखडा सादर करण्यास आदेश देण्यात आले आहे.
श्री महानुभाव दत्त मंदिर ट्रस्ट हे महानुभाव पंथांचे प्रवर्तक श्री चक्रधर स्वामी यांच्याशी संबंधित आहे. अकराशे एकोणनव्वदच्या सुमारास चक्रधर स्वामी या भागात वास्तव्यास होते. श्री स्वामी त्र्यंबकेश्वर ते राहेर या समग्र गोदावरी काठी विहार करत होते. तेथेच त्यांनी आपल्या अनुयायांना उपदेश केले. त्यामुळे हे स्थळ महानुभाव पंथीयांसाठी महत्त्वाचे आहे. या तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी पंचवीस कोटी रुपयांचा आराखडा तयार करण्यात आलाय. यामध्ये भक्तनिवास, सभागृह, ग्रंथालय, स्वच्छतागृह, वाहनतळ आणि परिसर सुशोभीकरण आदी कामे करण्यात येणार आहे. आराखड्यात मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी आणि समिती सदस्यांनी काही फेरबदल सुचवले आहे. पर्यावरणपूरक रचना आणि सौर ऊर्जेचा अधिकाधिक वापर तसेच वृक्ष लागवड, पदपथ आदी दुरुस्त्या सुचवल्या आहे. त्यानुसार आराखडा सुधारित करून पुन्हा सादर केला जाईल. या संदर्भात दहा मे नंतर पुढील बैठकीत अंतिम निर्णय होईल, अशी माहिती यावेळी देण्यात आली आहे.